नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, केंद्रीय कार्यालय प्रमुख आणि संस्थेचे ट्रस्टी ॲडव्होकेट एस.के. भंडारे यांनी ही बातमी पाठवली आहे. देशात अराजकता पसरू नये म्हणून राष्ट्रप्रथम धर्मनंतर ही भूमिका सरकार पक्षाने राबवली पाहिजे. सरन्यायाधीश यांचा भर कोर्टात जातीवरून अवमान केल्याबद्दल वकिलाची नार्को टेस्ट करावी, अशी मागणी ॲडव्होकेट एस.के. भंडारे यांनी केली आहे. आता बातमी सविस्तर. सरकारला कोणताही धर्म नसून त्यांनी कोणत्याही धर्माचा प्रचार न करता संविधान हा राष्ट्रग्रंथ मानून डॉक्टर बाबासाहेब यांनी म्हटल्याप्रमाणे "I am the first Indian and last Indian" असे सरकारमधल्या प्रत्येकाने म्हटले पाहिजे. त्यानंतर त्यांचा धर्म, जात असला पाहिजे. देशात अराजकता पसरू नये म्हणून राष्ट्रप्रथम धर्मनंतर ही भूमिका सरकार पक्षाने राबवली पाहिजे. काल देशाचे सरन्यायाधीश बी.आर. गवई यांचा जो भर कोर्टात जो चातुर्वर्णानुसार जातीवरून अवमान केला गेला, तो भारतातील सर्व नागरिकांचा अपमान आहे. माननीय पंतप्रधान यांनी त्यांना फोन करून सांत्वन केले, त्याऐवजी ज्याने हे कृत्य केले त्या वकिलाविरुद्ध कठोर कारवाई करणे आवश्यक आहे की जेणेकरून यापुढे असा कोणताही अवमान कोणी करू शकणार नाही आणि त्या वकिलाची नार्को टेस्ट ही करावी, अशी जाहीर मागणी the Buddhist society of इंडियाचे ट्रस्टी, राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट एस.के. भंडारे यांनी संस्थेच्या मुंबई प्रदेश शाखेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, चैत्यभूमी, दादर येथे गेले 3 महिने आयोजित केलेल्या वर्षावास प्रवचन मालिकेच्या नुकताच दिनांक 7/10/2025 रोजी समारंभाप्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, आजूबाजूचे देश नेस्तनाबूत होत आहेत, परंतु आपला देश केवळ संविधानामुळेच एकसंघ राहिला आहे. देशात धर्म आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचे काम चालू आहे. दलित, अल्पसंख्याक, गोरगरिबांवर अन्याय होत आहेत. त्यामुळे अराजकता निर्माण करून आपल्या देशात सुद्धा आपला देशसुद्धा नेस्तनाबूत होऊ नये याची काळजी सरकारने घेणे आवश्यक आहे. आपली यासाठी संविधान समर्थक समाज जोडावा लागेल. संस्थेच्या मिशनाप्रमाणे आता संविधान विरोधकाला मतदान न करता संविधान समर्थकाला मतदान करावे लागेल. यावेळी मुंबई प्रदेश उपाध्यक्ष अध्यक्ष विलास मगरे, सरचिटणीस दयानंद बडेकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष मुंबई प्रदेशचे संस्कार उपाध्यक्ष विलास ढोबळे, कोषाध्यक्ष राजेंद्र सतधीर, सुनील बनसोडे, सागर गांगुर्डे, महादेव गायकवाड, मंगेश अडसुळे, अभिजित गडबडे, संतोष मटकर, अनिल पहुरकर, अर्जुन जाधव, जे.के. जाधव यांनी चैत्यभूमीचे भंते विशुद्ध बोधी, भंते श्रद्धपाल, केंद्रीय कार्यालय सचिव व महाराष्ट्र राज्य सरचिटणीस अशोक केदारे, मुंबई प्रदेश महिला शाखा सरचिटणीस सोनाली कटारनवरे, समता सैनिक दलाचे मोहन सावंत, झोनचे अनंत जाधव, चंद्रकांत कांबळे व सहभागी झालेल्या झोन शाखांचे पदाधिकारी यांचे पंचशील स्पार्क देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सागर गांगुर्डे, महादेव गायकवाड, सिद्धार्थ अहिरे यांनी फोटो व व्हिडिओ शूट करण्याचे काम केले. या वर्षावास समारोप कार्यक्रमास मुंबईमधील झोन, वार्ड, नगर शाखा पदाधिकारी, बौद्धाचार्य, महिला, सैनिक इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी, विशेष करून भारतीय बौद्ध महासभेची प्रत्येक बातमी आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Maharashtra Sandhya news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.